दापोली विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार योगेश दादा कदम यांचा विजय निश्चित असून 50 ते 60 हजाराचे मताधिक्य घेऊन आमचा विजय निश्चित असून सर्वांनी भरभरून आमदार योगेश दादा कदम यांना मतदान करा असं आवाहन बहीण योगिताताईने केलंय. भावाला वोट देण्यासाठी मुंबईहून योगिताताई खेडमध्ये पोहोचली. योगिता दंत महाविद्यालयाच्या संचालिका योगिता कदम यांनी विजयाची तयारी झाली असून विजय रथ हा तयार आहे असं सांगत योगेशदादा कदम यांचा विजय निश्चित असल्याचं स्पष्ट केलं.
सगळ्यांनी आपला मतदानाचा जो हक्क आहे तो पार पाडायचा आहे. सर्वांनीच मतदान करायला आज बाहेर यायचं आहे. योगेश दादाला भरभरून मत द्यायचं आहे. आज त्याची आता दुसरी टर्म आहे आणि आम्ही तर विजय रथच्या इकडेच तयारी पूर्ण झालेली आहे. विजय तर आहेच आमचा नक्कीच आहे, पण तो विजय आम्हाला 50-60 हजाराच्या वरती मिळणार आहे ह्याची पण आम्हाला यावेळी खात्री आहे. आणि बस एवढंच सांगेन आणि सर्वांनी प्लीज मतदान करायला बाहेर पडा आणि योगेश दादाला तुम्ही विजय करा भरघोस मताने.
मुंबईत कधी निघाला मतदान करण्यासाठी?
मी आज सकाळी 4:30ला निघाले. मी आणि माझा भाऊ सकाळी 4:30 वाजता निघालो.
किती वाजता पोहोचलात गावात?
हां, मी आता पोचले 9:30ला. खूप ट्रॅफिक आहे, खूपच बसेस येत आहेत, सगळे मतदार इकडून तिकडून सगळं चाललेलं आहे. पण मला खात्री आहे आपला मतदारसंघ खेड, दापोली आणि मंडणगड हे आपण आपल्याला भरघोस एकदम सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मला वाटतं की सगळ्यात आघाडी आपल्यामध्येच आपल्यालाच मिळणार आहे.
योगेश कदम सगळ्यात युवा उमेदवार आहेत.
हो,
किती त्यांचं दुसऱ्या टर्मला किती विजय असं वाटतं?
दुसऱ्या टर्मला त्याला 50,000 तर कमीत कमी त्याला आहेच मतदान, म्हणजे त्याची आघाडी असणारच आहे, असंच ठेवायचं का? अच्छा. आणि त्याने पहिल्या टर्ममध्ये पण खूपच काम केलेलं आहे. दुसऱ्या टर्ममध्ये पण त्याने रोजगारी कशी कमी व्हावी यासाठी त्याने जास्त प्रयत्न केलेत. मूलभूत सगळ्या सुविधा त्याने दिलेल्याच आहेत. पहिल्या टर्ममध्ये भाईंनी तर काम आधी केलेलंच आहे माझ्या वडिलांनी. आणि त्याच्यानंतर आता पुढे किती आपण खेड आणि दापोली आणि मंडणगड ह्याला आपण किती विकसित करू शकतो हे योगेश दादा नक्कीच आयुष्यभर हे करत राहतील आणि प्रयत्न पण करत राहतील आणि करतोच आहे. आणि एवढंच सांगेन सगळ्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना आभार आणि thank you माझ्याबद्दल, माझ्यापासून. आणि बस एवढंच.
श्रेया वहिनी पण यावेळी ॲक्टिव्ह आहेत दादाबरोबर, काय सांगाल?
हो, श्रेया खूपच मेहनत केली आहे. ती कमीत कमी I think 1 वर्ष इकडेच थांबून आहे आणि मी बघते तिचे सगळे भाषणं आणि ती ज्याप्रमाणे तिने स्वतःला एवढं सगळ्यांमध्ये मिसळून आणि छान तिने वक्तव्य केलेलं आहे, म्हणजे खरंच मानावं लागेल तिला पण. तिने खरंच योगेशची खूप छान साथ दिलेली आहे. आणि वोट करा सर्वांनी प्लीज, आणि 2 नंबरला वोट करा.
2 नंबर 2.